गुरुपौर्णिमानिमित्त ॲडव्होकेट गणेश जाधव यांच्या वतीने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. नांदेड शहरातील नारायणनगर येथील रहिवासी ॲडव्होकेट गणेश जाधव हे वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात. दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमानिमित्त ॲडव्होकेट गणेश जाधव यांचे गुरु स्वर्गीय श्री रविकुमार मेढी यांच्या स्मरणार्थ शहरातील महर्षी धोंडो केशव कर्वे प्राथमिक शाळेतील तीनशे विद्यार्थ्यांना वही, पेन, इतर शालेय साहित्य वाटप करण्यात आले. तसेच नारायणनगर आणि लालवाडी भागातील तीनशे विद्यार्थ्यांना देखील शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. एकूण सहाशे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून गणेश जाधव यांनी गुरुवर्य स्वर्गीय रविकुमार मेढी यांना आदरांजली वाहिली.
नमस्कार, मी ॲडव्होकेट गणेश जाधव. आज अतिशय शुभ दिवस आहे, तो म्हणजे गुरुपौर्णिमा. आज हा दिवस म्हणजे विद्यार्थ्यांसाठी अतिशय पावन दिवस आहे की गुरु आणि शिष्याची परंपरा जी आहे आपल्या भारत देशामध्ये फार पूर्वीपासून आहे. द्रोणाचार्य आणि अर्जुन यांचं नातं असो, जन्मल्या तसं पहिला गुरु म्हणजे आई वडील, आणि त्यानंतर समाजामध्ये फिरत असताना, वावरत असताना आपल्याला अनेक लोकांकडून चांगल्या गोष्टी शिकायला मिळतात आणि त्या चांगल्या गोष्टी आपण आत्मसात करतो. ते मग ते प्रत्येक व्यक्ती गुरुसारखेच आहेत, गुरुतुल्य आहेत. एक साध्या मुंगी जरी असेल तर मुंगीपासून पण खूप काही शिकायला मिळतं. त्यामुळे आजच्या गुरुपौर्णिमेच्या औचित्य साधून जे आम्ही जे आहे आज शालेय साहित्य वाटप केलं, माझे गुरु मिस्टर रविकुमार मेढी सर यांच्या स्मरणार्थ आज जे आहे गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मी शालेय विद्यार्थ्यांना जे आहे शालेय साहित्य वाटप केलेलं आहे. माझ्या गुरूंचा परिचय म्हणलं तर होयनचुंग मार्शल आर्ट अकॅडमीचे मुख्य प्रवर्तक आणि संस्थापक, मराठवाड्यामध्ये नांदेड, लातूर, परभणी अशा ठिकाणी त्यांच्या शाखा कार्यरत होत्या आणि अशा बऱ्याच गरजू लोकांना आणि चांगल्या विद्यार्थ्यांना मग त्यांनी मार्शल आर्टचं चांगल्या प्रकारे प्रशिक्षण दिलं. सरांची शिकवण म्हणजे त्यांनी आम्हाला शक्ती तर दिली, पण शक्तीसोबतच त्यांनी शांत राहणं देखील आम्हाला शिकवलं. म्हणजे त्यांनी आम्हाला मार्शल आर्ट करत घेत असताना जे आहे आधी ऑफेन्स करायच्या आधी डिफेन्स करायला शिकवलं. आणि फक्त कराटेचे प्रशिक्षक म्हणून नाही तर ते एक उपासना साधनाचे पण खूप चांगल्या प्रकारे साधक होते आणि त्यांच्याकडून आम्ही साधना करणे, मेडिटेशन करणे आणि स्वतःचं जे शरीर सौष्ठव कसं ठेवणं. गुरुवर्यांची शिकवण होती की नेहमी आपल्या आरोग्याला जपावं, नियमित व्यायाम करावं. मागच्या काही वर दिवसापूर्वी त्यांचं त्यांना देवाज्ञा झाली, पण त्यांनी दिलेली शिकवण आहे, त्यांचे जे विचार आहेत ते आज देखील आमच्या आचरणामध्ये येतात आणि त्यांचं स्मरण आम्हाला आज देखील आहे.